हाताला काम नसल्यामुळे सध्या छत्रपती संभाजीनगरमधील विविध नाक्यावर शेकडो मजुरांची गर्दी पाहायला मिळते. दिवसभर नाक्यावर येऊन उभं राहणं, काम नसल्यामुळे रात्री रिकाम्या हातानं घरी जाणं अशी दिनचर्या या मजुरांची झाली आहे. निवडणुकीच्या काळात विविध पक्षाच्या रॅलीत जाऊन भागलं, मात्र आता घरात खायला अन्न नाही, हाताला काम देखील मिळत नाही अशी बिकट परिस्थिती या मोलमजुरांची आज घडीला झाली आहे. मायबाप सरकारनं काहीतरी उपाययोजना करावी अशी मागणी pudhari newsच्या माध्यमातून या मोलमजुरांनी केली.
कामं तर काही रोज भेटून नाही राहिले, एक दिवस भेटू राहिले, चार दिवस नाही भेटू राहिले. हे आता एक दीड महिन्यापासून चालू आहे असंच. हा हा इलेक्शन पासून असंच चालू आहे. एक महिन्या दीड महिन्यापासून कधी काम आहे, कधी म्हणजे एक दिवस आहे, चार दिवस नाही. आता भरपूर आम्ही नाही म्हणलं तीन चारशे पाचशे पब्लिक इथं रोजचे, पाच पन्नास जणांना काम लागतं, दोन चारशे जणांना काम लागत नाही.
नहीं साहब, नहीं काम कुछ भी नहीं. गरीब आदमी आ रहा बेचारा मेहनत मजदूरी करने के लिए, काम ही नहीं नाके में. ये इलेक्शन के बाद से बहुत ठंडा मामला हो गया. जब से इलेक्शन चालू है उसके बाद से बहुत ठंडा.
नाही नाही, कामधंदे नाही, काही नाही इथं, रोजी नाही, काही नाही, परेशान आहे लोक. कामधंदे नाही, काही नाही, खायला घरात काही नाही. सकाळ सकाळी येते कामावर, लागत नाही काम, संध्याकाळी निघून जाते, सहा वाजेस तर इथे.
sambhajinagarमधली ही परिस्थिती आपण पाहत होतो. sambhajinagarमधील मजुरांना हाताला काम नसल्यामुळे सध्या छत्रपती sambhajinagarमधील विविध नाक्यांवर शेकडो मजुरांची गर्दी पाहायला मिळते. दिवसभर नाक्यावर येऊन उभं राहणं, मात्र हाताला काम नाही अशी परिस्थिती ही sambhajinagarमधल्या मोलमजुरांवर आलेली आहे. सरकारकडं सरकारला त्यांनी एक हाक दिलेली आहे. pudhari newsच्या माध्यमातून त्यांनी ही हाक दिली आहे. आमच्या हाताला काम मिळावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. दिवसभर नाकावर येऊन उभं राहणं, काम नसल्यामुळं रात्री रिकाम्या हातानं घरी जाणं अशी दिनचर्या या मजुरांची झाली आहे. निवडणुकीच्या काळात विविध पक्षाच्या रॅलीत जाऊन भागलं होतं, मात्र आता घरात खायला अन्न नाही, हाताला काम देखील मिळत नाही अशी बिकट परिस्थिती या मोलमजुरांवर आलेली आहे. आज घडीला ही परिस्थिती निर्माण झाली. मायबाप सरकारनं काहीतरी उपाययोजना करावी अशी मागणी त्यांनी pudhari newsच्या माध्यमातून व्यक्त केली. छत्रपती sambhajinagar शहरातील विविध नाक्यांवर ही अशीच परिस्थिती ही पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात मजूर हे दिवसभर येऊन उभे असतात, मात्र हाताला काम मिळत नाही आणि त्यामुळे मग दिवसा अखेर रिकाम्या हातानं घरी परतावं लागतं. घरात खायला अन्न नाही अशी परिस्थिती असल्याचं मजुरांनी बोलून दाखवलं आणि सरकारकडे त्यांनी अपेक्षा व्यक्त केली.